सोनं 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 सोनं, पिवळं सोनं. अरे तुम्ही बघा सोन्याचे भाव काय झालेत, लय भाव झालेत. बरेच लोक सोन्याच्या अभावी मुला मुलीचे लग्न करून नाही राहिले, एवढं सोनं महाग झाले. ऐंशी हजार रुपये, नव्वद हजार रुपये तोळा जर झालं तर पाच ग्रॅम सोनं घालायचं म्हणल्यावर कचकन गरिबाचे किती मोठे पैसे झाले. हां, हे सोनं म्हणजे याच्यावर बंदी शासनाची आहे आणि शासनाचं सोनं ऐंशी नव्वद हजार रुपये एवढा भाव त्याला कोणी न घेणारं आणि काही नाही घेणारं त्याला. गोरीगरीबाला प्रत्येकाला सोनंच लागतंय, प्रत्येकाला मंगळसूत्र घालावंच लागतंय, म्हणजे बायाला घालावं लागतंय, कोणीतरी अंगठी करतंय. हां, हे सगळे सोन्याचे भाव झाले जिकडं तिकडं. पण शेतकऱ्याच्या सोन्याचा भाव कोण देणार आहे? शेतकऱ्याचं सोनं म्हणजे कोणतं सोनं आहे? पिवळं सोनं. पिवळं सोनं म्हणजे कोणतं? सोयाबीन. शेतकऱ्याचं सोनं म्हणजे सोयाबीन. मग या सोयाबीनला कोण भाव देणार आहे? अरे निवडणुका झाल्या, सगळं झालं, अजून भावच नाही. स स शेतकऱ्याच्या ढुंगणावाटे सोनं पडायला लागले, इतका शेतकरी पिवळा झाला आहे. काय करायचं त्या शेतकऱ्यानं? काय तुम्ही सांगा ना. आणि कोणता मंत्री आणि कोणता संत्री आणि कोणता आमदार आणि कोणता खासदार काय करणार शेतकऱ्यासाठी? तुम्ही सांगा काय करणार शेतकऱ्यासाठी? हां, आता तरी सोन्याला, आपल्या शेतकऱ्याच्या सोन्याला भाव द्या, सोयाबीनला भाव द्या. किती दिवसाचं सोयाबीन निघलं आहे आणि अजून चार हजारावर चाललं आहे. चार हजाराच्या पुढं सोयाबीन धकून नाही राहिलं. आणि मग कसं धकवायचं? अरे सा पोतं दीड पोतं तर सोयाबीन सोंगायला एकरी लागायला लागले आणि मग त्याला सगळे देऊन द्यायचं काय, खायचं काय, प्यायचं काय, त्यांना लेकरं बाळं शिकवायचे कुठं? आणि शासन म्हणतं असं शिका, तसं शिका, अमकं करा, शेतकऱ्यासाठी हे करायचं, शेतकऱ्यासाठी ते करायचं, अमकं करायचं, टमकं करायचं. अरे काहीच करणार नाहीत ना तुम्ही, तुम्ही काहीच करणार नाही तर काही या शेतकऱ्याच्या सोन्याला भाव देणार तुम्ही? अरे तुम्ही एवढे मोठे शिकले, शेतकऱ्याला डुबवायसाठीच गेले का रे? अरे शेतकरी तुमच्या पाया पडून मरायचा टाईम आला रे. हां, तुम्ही कशाला झाले एवढे मोठे? हां, तुमचेच पोटं भरायला लागले, तुमचेच घरं भराले, मोठमोठ्या गाडीत फिरायला. अरे शेतकरी बैलगाडीत जातो, आता तर पैंदा जातो, बैलं राहिले नाही, काय नाही. आणि त्याची बैलगाडी बघा, दोन तीन दाणे टाकले तर खाली सांडून जातात, तो अर्ध्याचा पाय खाली जातो. आणि काही त्या शेतकऱ्याला भाव देणार रे रे? हां, तुम्ही काही करत नाही. हातात सोनं, गळ्यात सोनं, गाडीला काही पाहायचं काम नाही. आणि तुमच्यासारखं शेतकऱ्यानं मरमर मरायचं आणि काम करायचं आणि त्यांना कधी सोनं घालायचं रे? तुम्ही सांगा, तुम्ही सांगा. शेतकऱ्याचे मायबाप तुम्हाला आम्ही म्हणतो, पण तुम्ही काळ झाले रे शेतकऱ्याचे.
शेतकऱ्याचे काय झाले आणि शेतकऱ्यांना काही सोनं घालायचे. बऱ्याच शेतकऱ्याच्या इच्छा असतात हा, की मी एक चेन करणार आहे, मी अंगठी करणार आहे. अरे त्यांच्या सुखदुःखात लय टाईम येतात रे, लग्नाचे टाईम येतात, कोणते टाईम येतात आणि त्याच्यात त्याचं करणं होत नाही, काही करणं होत नाही रे. त्याला कधी घालणार रे? त्याच्या गळ्यात कधी चेन होणार सोन्याची? त्याच्या बोटात अंगठ्या कधी होणार? आ शेतात सोनं उगवतो तो, सोनं म्हणजे सोयाबीन उगवतो आणि त्या सोयाबीनचा मोबदला काहीच मिळत नाही रे शेतकऱ्या, काही मिळत नाही. हा काही किती दिवस या शेतकऱ्याला मारणार रे तुम्ही? अरे या शेतकऱ्याची कदर करा रे, शेतकऱ्याची कदर करा. शेतकऱ्याला किती दिवस मारणार रे तुम्ही? कोणता शेतकरी सुधरेन रे? अरे पोरी कोणाच्या कोणी करेन दादा. शेती पहा, शेती पहा म्हणा लागले. हा आणि कोणाजवळ शेती आहे का सांगा तुम्ही? तुमच्या पाया पडतो रे, सगळ्याच्या पाया पडतो. तुम्ही फक्त सोयाबीनचे भाव वाढवा आणि शेतकऱ्याला काढा, काहीतरी मदत करा रे. मागच्या वेळेस मी म्हणलं तुम्हाला, आता शेतकऱ्याचे भाव कोण वाढवणार आहे का एखादा सपोज ज्याला कायदा माहीत आहे, ज्याला नियम माहीत आहे, त्याला काहीतरी करता येते. हा सगळेच प्रचाराच्या बाबतीत म्हणतात आम्ही हे करणार आहे, आम्ही ते करणार आहे, आम्ही ते करणार आहे. काहीच करू नका रे, फक्त शेतकऱ्यांना डुबवू नका रे, शेतकऱ्याला मारू नका रे, शेतकऱ्याच्या गळ्यावर छुरी ठेवू नका, शेतकऱ्याच्या मान दाबू नका, शेतकऱ्याच्या डोक्यावर पाय देऊ नका रे, माताळात घालू नका रे त्याला, त्याला वरी आणा, वरी आणा. अरे जे पैसे जे, जे लाडकी बहीणला पैसे द्यायला लागले ना तुम्ही, त्याच्याऐवजी शेतकऱ्याच्या मालाला पैसे द्या रे, त्याच्या मालाला पैसे द्या. तो खुश राहतो, तो बिचारा तुमच्या दारी येत नाही. अरे भीक मागायला तुम्हीच येता रे शेतकऱ्याच्या दारी, शेतकरी तुमच्या दारी येत नाही. हा त्याला खुश करा, त्याला आनंदी ठेवा, त्याला प्रसन्न ठेवा. अरे शेतकरी हा जगाचा पोशिंदा आहे, शेतकऱ्यासारखं मोठं कोण नाही. अरे तुम्ही कर्जमाफी नाही जरी केली आणि लाडक्या बहिणीचे पैसे नाही दिले तर एकदा शेतकऱ्याच्या वावरात दिवसभर हळद खांदा रे, शेतकऱ्याच्या वावरात नांगर ओढून पहा, शेतकऱ्याच्या वावरात दिवसभर वखर आणून पहा आणि डबक्यातलं मडक्यातलं पाणी पिऊन पहा रे. मग काय तुम्हाला शेतकऱ्याचे हाल करतात. बगल चपराचा बगल चपलाचा शेतकरी हिंडतो. हा तुम्हाला कळत नाही का? ऊन ऊन लागते, चटचट पाणी येतो. एकदा शेतकऱ्यासारखे हाल तुम्ही जीवनात करा, जीवनात पहा मित्र हो. हा मित्रच कशी तुम्हाला सगळे मित्र म्हणतात, सगळे काही म्हणतात, पण तुम्ही काहीच करून नाही राहिले. चाटा नका मारू रे, चाटा मारू नका. शेतकऱ्याला वरी आणा, शेतकऱ्याच्या सोयाबीनला भाव द्या रे, भाव द्या. तुम्ही बी एक शेतकऱ्याची अवलाद असाल.
करा, कमेंट करा, शेअर करा आणि हो, तुम्ही खरंच शेतकरी असाल तर लाईक करा. नुसता व्हिडिओ पाहू नका रे, व्हिडिओ पाहून हसू नका रे. काहीतरी शेतकऱ्याला हा व्हिडिओ जाऊ द्या. सबस्क्राईब करा, शेअर करा हा व्हिडिओ. हा सगळे शेतकरी भावनावर आत्महत्या वाढतात रे. काय सांगा तुम्हाला, तुम्ही बसले वरी आणि पोटं आले पुढं तुमचे, आणि गरिबाचे हात गेलेत. हा तो वाट बघायला रे सोयाबीनचे भाव काही वाढतात तर. हा तुमच्यावर आशेनं डोळे लागले त्यांचे, तुम्हाला निवडून दिलं लाडक्या बहिणीचं, तुम्ही त्यांना गांधार दाखवलं आणि त्यांनी तुम्हाला निवडून दिलं, तर तुम्ही त्यांना सोन्याचा सोयाबीनला भाव द्या, सोन्यासारखे भाव द्या रे. काही मागत नाही शेतकरी तुम्हाला, काही मागत नाही. मित्र करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि काय वाटलं त्याची कमेंट करा रे, कमेंट करा रे. <laughs>